नमस्कार मंडळी, आजचा खास पदार्थ आहे फ्लावरचा पराठा. तर एका व्यक्तीने मला चॅलेंज दिलं होतं की फ्लावरचा पराठा बनवायचं. ते चॅलेंज माझ्यासाठी खूप महागात पडलं आहे, तरी मी फ्लावरचा पराठा बनवला. मग मंडळी, पूर्ण रेसिपी नक्की बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की नक्की काय झालं होतं, कसं महागात पडलं ते. मंडळी, मी इथे फ्लावर कट करून घेतलेली आहे, ती गरम पाण्यात उकळायला टाकली, त्यामध्ये घातले थोडंसं मीठ. चला तर मग पीठ मळून घेऊया. इथं मी त्यासाठी थोडंसं मीठ घालून घेतलं आहे आणि गव्हाचं पीठ घेतलं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. मंडळी, स्वयंपाक ही माझी आवड असल्यामुळे तो मी खूप आनंदाने करते, त्यामुळे असं काही काही कॉमेडी सीन होतच राहतात. इथं मी पीठ मळून घेतलेलं आहे. चला तर मग मंडळी, आपण पुढच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी थोडंसं तेल लावून दहा ते पंधरा मिनटं पीठ मुरण्यासाठी ठेवते, जेणेकरून पीठ लवचिक होईल आणि पराठा चांगला येईल, तो तुटणार नाही करताना. आता मी इथे कढईमध्ये थोडंसं तेल तापायला ठेवलं आहे, त्यामध्ये घालून घ्यायची मोहरी, जिरे, थोडासा ठेचून घेतलेला लसूण, त्यामध्ये घालून घ्यायची हळद, धना पावडर, लाल तिखट आणि थोडासा काळा मसाला. त्यामध्ये वाफवून घेतलेली फ्लावर घालून घ्यायची आहे, ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये घालून घ्यायचं आहे चवीनुसार आपल्याला मीठ, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मंडळी, नक्की काय झालं ते मी तुम्हाला आता सांगते. मी फ्लावर आणण्यासाठी बाजारात गेले, तिकडून खूप पाऊस लागला आणि माझी येता येता गाडीही सटकली, त्यामुळे खूपच महागात पडले मला. हा फ्लावर पराठा मी कधीही विसरणार नाही असा सीन झालेला आहे. चला तर मंडळी, आता आपण पराठा तयार करून घेऊयात. मी छोटासा उंडा घेतलेला आहे, त्यामध्ये आत्ता आपल्याला थोडंसं गोल गोल करून फ्लावर मी तर बारीक करून घेतलेले आहे, मॅश करून घेतलं आहे, ते आपल्याला एका उंड्यामध्ये भरून घ्यायचं आहे. तुमची फ्लावर जर लवकर मॅश होत नसेल तर पावभाजीच्या मॅशरने जरी केलं तरीही ती लवकर बारीक होते. चला तर मंडळी, आता पराठा लाटून घेऊयात. तवा मी गरम करायला ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता ते खूप छान असा पराठा आपला मी तव्यावरती गरम करायला टाकला, अजिबातही तुटलेला वगैरे नाही आहे, खूप छान असा झाला आहे. ब्रशच्या साहाय्याने त्याला थोडं थोडं तेल लावून आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तुम्ही जर Nikitas recipe चॅनलवर नवीन असाल तर लगेच जाऊन Nikitas recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे मजेशीर व्हिडिओ नक्की बघा. खूप छान असा सुगंध सुटलाय फ्लावरच्या पराठ्याचा, असं झालंय कधी खाते ते. तुम्ही बघू शकता ते खूप छान असा आपला फ्लावरचा पराठा बनवून रेडी झालेला आहे. असेच मी एक एक करून सगळे पराठे बनवून घेत आहे. आहा, एकच नंबर झालाय, मस्त. मंडळी, कशी वाटली आजची फ्लावरच्या पराठ्याची रेसिपी कमेंट करून नक्की कळवा आणि पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत Nikitas recipe चॅनलवर. तोपर्यंत मस्त राहा, मराठमोळ्या पदार्थांचा आस्वाद घेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं, Nikitas recipe या चॅनलला इंस्टाग्राम आणि यूट्यूबवर फॉलो करत राहा, म्हणजेच तुम्हाला खूप छान छान व्हिडिओ बघायला भेटतील. धन्यवाद. Take care, bye bye.